गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीन बत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
मोठं शक्ती प्रदर्शन देखील केलेलं आहे.
नाही, शक्ती प्रदर्शन असं काही केलेलं नाही आहे. कारण असताना काही लोकांनी हवा केली होती की मी एकटा पडलो आहे, माझ्याबरोबर कोणी नाही, आणि त्यामुळं मोठ्या संख्येनं खेड्यापाड्यातून लोक आलेले होते आणि त्यांनी मला एवढंच सांगितलं की बाबा लढ, तू एकटा नाहीस, आम्ही सगळे तुझ्या मागं आहोत. आणि अत्यंत साधेपणानं बैलगाडीतून येऊन मी अर्ज भरलेला आहे. अर्ज भरताना माझ्याबरोबर एक विद्यार्थिनी, अत्यंत गरीब गरीब घराण्यातली, एक एम I D सीत काम करणारा कामगार, एक शेतमजूर आणि माझे चळवळीतले एक सहकारी आहे, अशा चौघांना बरोबर घेऊन मी अर्ज भरलेला आहे.
इकडं विरोधकांनी देखील मोठं शक्ती प्रदर्शन आज केले मात्र त्या ठिकाणी, आणि विजयाची खात्री जी आहे ती आता या शक्ती प्रदर्शनातूनच सर्वांना कळाली असेल असं देखील म्हणण्यात आलं.
एकूणच जर
सात मे फार लांब नाही आहे आणि चार जून पण लांब नाही आहे. जनतेच्या मनात काय आहे, सामान्यांच्या मनात काय आहे ते त्यावेळी कळेलच.
आपल्याच लोकसभा
आज खरं म्हणजे आज खरं म्हणजे सी एम साहेब आवाडे साहेबांच्या घरी जाऊन त्यांची समस्या आले, काय सांगाल?
निवडणुका आल्या की
त्यांनी पण या हातकणंगले मतदारसंघातून उमेदवारीची घोषणा केलेली होती.
त्यांचा आत्मसन्मान, स्वाभिमान बहुतेक मुंबईहून घेऊन आले असावेत असा मला अंदाज आहे.
खरं तर सदाभाऊ खोत म्हणतात की काही लोकांना निवडणुका आल्या की बैलगाड्या आठवतात.
भामट्या लोकांच्या प्रतिक्रियेवर काय मी प्रतिक्रिया देत नाही.
खरं तर हातकणंगलेमधली ही निवडणूक बहुरंगी होईल असं वाटलं होतं, मात्र तसं न होता महाविकास आघाडी आपण आणि महायुती याच्यामध्ये होते. आवाडेंनी माघार घेतली, काय कारण असू शकते असं वाटतंय आपल्याला?
नाही, त्या याच्यावर प्रकाश आता प्रकाश आवाडेच टाकतील असं मला वाटतं. नेमकं काय त्यांचं झालं, काय मुख्यमंत्र्यांचं त्यांचं बोलणं झालं माहीत नाही मला. ते कोरे साहेबांच्यावर बोलले, अजून कोणाकोणावर बोलले, काहीतरी चर्चा झाली असेल, मग त्यांचं ठरलं असेल काहीतरी.
परवा दिवशीच मुख्यमंत्री असतील, प्रकाश आवाडे असतील, यड्रावकर असतील यांच्या रात्रभर भेटी घेऊन पहाटे सहा वाजता गेले, काल पहाटे सहा वाजता. काय एवढं हातकणंगलेमध्ये जोडण्या लावतायत असं वाटतंय?
एवढी धडपड त्यांनी जर का नोव्हेंबरमध्ये आश्वासन दिल्याप्रमाणे त्यांच्या हमीनंतर आम्ही आंदोलन मागे घेतलं होतं. आमचे शंभर रुपये देण्यासंदर्भात कारवाई केली असती, शासनाकडे प्रस्ताव गेले तर कदाचित मला त्यांच्या उमेदवाराच्या विरोधात लढण्याची हिंमत झाली नसते.
साहेब, भाजपच्या जाहीरनाम्यात महागाई, बेरोजगारी याबद्दल अवाक्षरही काढलेली नाही का? कसं बघताय जाहीरनामा?
महागाई प्रचंड वाढलेली आहे. बेरोजगारीचं जे प्रमाण आहे ते पंच्याहत्तर वर्षामध्ये सर्वाधिक आहे. त्याचबरोबर शाळाबाह्य विद्यार्थ्यांची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणावर वाढते आहे. हे काय फार चांगलं लक्षण नाही आहे. एकूणच देशाचं आर्थिक आणि सामाजिक आरोग्य बिघडल्याची लक्षणं आहेत. मणिपूरसारख्या घटना घडत असताना सुद्धा देशामध्ये त्याच्याबद्दल प्रतिक्रिया उमटत नाहीत. एक प्रकारचा कोडगेपणा लोकांच्यामध्ये वाढलेला आहे आणि हे भयावह आहे. याचा एकतर मग लोकांनी शरणागती पत्करलेली आहे किंवा त्यांच्या मनामध्ये काहीतरी खदखद आहे आणि ही वादळापूर्वीची शांतता आहे असा याचा अर्थ काढावा लागेल.
ठीक, ओके.